नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आपणा सर्वांसाठी मराठा समाजातील उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी या मुलामुलींसाठी तसेच घटस्फोटित विधूर विधवा यांच्यासाठी उच हा मेळावा आयोजित केलेला आहे. येत्या रविवारी शांग्रीला कॉम्प्लेक्स शेजारी मराठा पार्क हॉटेलमध्ये हा मेळावा आयोजित केलेला आहे. समर्थनगर श्री छत्रपती संभाजीनगरला हा मेळावा होणार आहे. महाराष्ट्रातील सर्व मुलामुलींनी जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा आणि या मेळाव्याला येण्याचा प्रयत्न करावा. निश्चित अनुरूप जोडीदार मिळेल.